जय जय स्वामी समर्थ. श्री गुरु.
एकशे सत्तर रुपये.
पन्नास रुपये शंभर ग्राम.
गरम नऊ नव्वद रुपये शंभर पाव किलो.
पाव किलो. गायगी हा साठ रुपयाला आहे. कोणता लाकूड आहे तुमचे आहेत ना?
पोलपाट आहेत ते सागाचे.
कितीला आहे हे? कितीला आहे?
लहान साईज आहे ती साडेसहाशे. टेबल विळे आहे.
ही टेवडी वस आहे. कसं आहे रावसा? अच्छा, मटन थाळी साडेतीनशे.
जबरदस्त.
कितीला आहे? सत्तर रुपये. कोंबडी वडे हे दोनशे रुपयाला आहे आणि चिकन थाळी ती अडीचशे रुपये. हे भरलेले भेंडी आहे रुपयाला एक. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना मुलुंड ईस्टला आलोय, नीलम नगर आहे ना फेज टू ला आलोय आणि इकडे चालू आहे कोकण महोत्सव. शेवटची तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाहेर असे स्टॉल लागलेले आहेत छान छान आणि हे तुम्ही आपलं प्रवेशद्वार बघतात आहे कोकण महोत्सव आणि हे नीलम नगर आहे ना फेज टू आहे. आणि पूर्ण ॲड्रेस जर तुम्हाला मी दाखवतोय बघा, मुलुंड तालुका क्रीडा संकुलन, वामनराव मुरांजन माध्यमिक विद्यालय, नीलमनगर फेज टू. ओके, हा पूर्ण ॲड्रेस आहे त्याचा. खूप सुंदर असं साईबाबांची मूर्ती आहे. आतमध्ये जाऊया. बघा, खूप छान असं मंदिर पण उभारलंय आणि इकडून आपल्याला स्टॉल बघायला मिळतात. सगळ्यात पहिले आपण हा स्टॉल बघतोय, पर्सचा स्टॉल आहे. ताईंकडे खूप छान छान अशा पर्स आहेत. तर सगळ्यात पहिले बघा ही पर्स आपण बघतोय. कितीला आहे ताई ही? दीडशे रुपयाला आहे. आणि हे शंभर.
शंभर रुपये.
आणि हे कितीला आहे?
ते पण शंभर.
हे पण शंभरलाच आहे. आणि हे पाऊच?
टिफिन बॅग्स आहेत पन्नास रुपये.
अच्छा, हे पन्नास रुपयाला आहेत.
अशी टिफिन बॅग आहे.
हे टिफिन बॅग कितीला आहेत?
ही टू एटी आहे. ते बघ.
ही दोनशे ऐंशी आणि ही दोनशे पन्नास. अच्छा, क्वालिटी पण चांगली आहे तशी. साडी कवर आहेत बरं त्यांच्याकडे प्रोडक्ट आहे इकडे. आणि असं आपण आणि हे बघा, हा इकडे स्टॉल आहे, पानचा स्टॉल आहे. बघा, हा पानचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा, हे काय मंत्रवाले आहेत काय?
पेटनेवाला एक आहे. नाही दादा, मंत्र्यावाले नाही, फक्त हे जास्त येते, नॉर्मल आहे.
फक्त लाईट्स आहेत काय?
हा, लाईटसाठी तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ दोन्ही दिसतात.
छान, दाखव जरा हे.
नाही काय, बघा दादा, बघा, काढा काढा. सॉरी दादा.
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. छान सुंदर. कितीला आहे?
शंभर रुपये दादा, कुठलाही घ्या. शॉक लागत नाही, गरम होत नाही, पडला तरी फुटणार नाही.
शंभर रुपयाला. अच्छा, पडलं तरी फुटणार नाही.
हे बघा, तुमच्या आधी तुमच्या समोरच सांगितलं.
हा बरोबर. अच्छा, सुंदर. हे बघा, कृष्णामध्ये आहेत, महादेवमध्ये आहेत, महाराजांमध्ये आहे.
व्हेरायटी खूप सारी आहे दादा.
खूप छान छान आहे असं एकदम सुंदर. शंभर रुपयाला आहे ना कुठले?
घुंगरू कडी पण आपल्याकडे.
कितीला आहे ते कडी?
ही ओरिजिनल पितळेची कडी दादा, दीडशे रुपयाला, ओरिजिनल लाईफ टाईम चालणारी.
अच्छा, ओरिजिनल पितळची कडी. अच्छा, दीडशे रुपयाला.
कढी कढी पण पितळाची आहे.
हा बघा ना दादा, असं वाजवलं का
सगळं पितळ आहे ते.
हा पानचा स्टॉल आहे. या साईडला आहे बघा. हा हे बघा, हे त्या साईडला बालनगरी आहे. ते बघा तिकडे बालनगरी आहे. इकडे स्टेज आहे, कीर्तन चालू आहे. ते बघा ते स्टेज आहे, हे मंदिर आहे. हे बघा हे मंदिर समोर बघू शकतो आपण, बसायची अशी अरेंजमेंट केलेली खूप सुंदर. या साईडला पण बघू शकतो गर्दी सॉलिड आहे. इथे बघा परफ्यूम्स आहे, हे परफ्यूमच आहे, खरवस आहे. नमस्कार नमस्कार. कसा आहे गुळाचा खरवस?
एकशे वीस रुपये पाव किलो.
एकशे वीस रुपयाला पाव आहे आणि गुळाचा. आणि इथं किती फ्रेग्रन्स आहे आपल्याकडे?
आपल्याकडे फोर्टीन फ्रेग्रन्स.
चौदा आहे काय? अच्छा, चौदा फ्रेग्रन्स आहे. काय प्राइसिंग काय असते?
अ, सगळं वेगळे वेगळे आहे sir. Ten M L for one twenty, thirty M L.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग एकशे वीस रुपये.
या,
हे बघा, हा दहा एम एल आहे, स्टार्टिंग एकशे वीस रुपयाला आहे. हे टेस्टर येतात सगळे. अच्छा, आणि किती एम एलचे?
हे थर्टी एम एल आहे सर, थ्री हंड्रेडला.
अच्छा, ती तीस एम एलचे तीनशे रुपयाला आहेत. आणि हे
हे फिफ्टी एम एल आहे, फोर फिफ्टी.
अच्छा साडेचारशे रुपयाला आहे, पन्नास एम एलचे आहेत.
This is a hundred M L for nine hundred rupees.
नऊशे रुपयाला शंभर एम एल.
या, हा आमचा क्रिएशन आहे स्वतःचा. I can you can just smell this.
Unique आहे कार पर
छान, मस्त आहे ते.
आणि कार परफ्युम्स पण ठेवतात.
अच्छा, कार परफ्यूम पण आहे. कितीला आहे कार परफ्यूम?
वन फिफ्टीला आहे, बट तुम्हाला कसं फ्रेग्रन्स हवंय ते बनवून आम्ही देणार.
म्हणजे कस्टमाइज पण करून देतात. दीडशे रुपयाला आहे. चांगला स्टॉल आहे, हा पहिला स्टॉल आहे. Thank you.
Thank you.
हा इकडे आहे बघा, एक कुंदा आहे, कंदी कंदी पेढे. बसा बसा बसा. कसं आहे ते बॉक्स?
एकशे तीस आहे, दीडशे आहे, एकशे वीस आहे.
एकशे तीस, एकशे वीस आणि दीडशे.
हम्म, कुठे आहे रे?
बस बस बस, थोडा
कुठे गेलता? मग फोन केलतो, कधी असणार आहेस?
छान. नमस्कार. अच्छा, इकडे आपल्याला ज्यूस बघायला मिळतात. कोकम ज्यूस आहे, मँगो ज्यूस आहे आणि आवळा ज्यूस आहे. हे बघा, हे असे पॅकेट आहेत. हे फक्त वीस वीस रुपयाला आहेत, फक्त वीस वीस रुपयाला. आणि हे बॉटल्स आहेत, हे कसं आहे ताई? कितीला आहे?
हा एकशे सत्तर रुपये नॅचरल.
एकशे सत्तर रुपयाला नॅचरल आहे.
आणि आपले सगळे नॅचरल ज्यूस आहे, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला आहे, सगळे नॅचरल ज्यूस आहेत. चला, हे बघा, हे आहे. अच्छा, मसाल्यांचा. नमस्कार दादा. ते बघा, गावठी हळद, लाल तिखट मिरची. गावठी हळद कशी आहे?
पन्नास रुपये शंभर आहे.
पन्नास रुपये शंभर ग्राम आहे. आणि एक बघूया गरम मसाला बघूया. गरम मसाला कसा आहे?
गरम नऊ नव्वद रुपये शंभर ग्राम, पाव
नव्वद रुपये शंभर ग्राम. आणि ब्राह्मणी गोडा मसाला
ऐंशी रुपये शंभर ग्राम.
ऐंशी रुपये शंभर ग्राम. आणि काळा मसाला
नव्वद रुपये शंभर ग्राम.
नव्वद रुपये शंभर ग्राम. अच्छा, हे त्यांचे सगळे असे मसाले आहेत. कॉन्टॅक्ट नंबर बघायला गेला तर double nine six nine four eight seven three eight seven. दुसरा नंबर आहे त्यांचा nine four double two five nine six three double eight असा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चालेल.
दादा काजू कसे आहेत?
अडीचशे आणि दोनशे.
अडीचशेला किती येते?
पाव किलो आहेत.
पाव किलो. आणि दोनशेला पाव किलो.
हे सोडलेले.
अच्छा, हे सालवाले सगळे गावठी काजू आहेत ना?
गावठी काजू आहेत.
खाज्या कसे आहेत?
भाज्या पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला पॅकेट आहे. हे बघा, हे समोर समोर स्टॉल आहे. आणि साईबाबांचं मंदिर पण बघा, छान असं मंदिर बांधलंय. आणि इकडे बघा हे तूप अनुज गायगी. कितीला आहे डब्बा? तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस आणि हा तीनशे.
अच्छा, हा तीनशे तीस रुपयाला आहे आणि हा तीनशे रुपयाला आहे. हे दाणेदार पण बघू शकतो आपण बघा. आणि हे बघा इथं आहे टी शर्ट. कशी प्राइस दादा टी शर्टची? साडेतीनशे. छोटी घ्या किंवा मोठी घ्या. अच्छा, कोणतीही साईज घ्या साडेतीनशे. आणि बॅग्स कसे आहेत?
हे अडीचशे.
अडीचशे रुपयाला बॅग्स आहेत त्या.
स्वामी गाजारे यांच्याकडे एकशे रुपये पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद.
हे बघा, हा आहे मुखवासचा स्टॉल. इकडे आपल्याला मुखवास बघायला मिळतात आहे. या साईडला आहे बघा पापडचं आहे. आता समोर समोर स्टॉल आहे, तर त्यामुळे आपल्याला आहे ना समोर समोर फिरायला लागतंय. पण मी तुम्हाला असं सगळे स्टॉल दाखवतोय. कुरडाई कसे आहेत?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला कुरडाई आहेत. आणि पापडचे पॅकेट?
सगळे साठ, कुठलाही घ्या साठ.
अच्छा, सगळे साठ रुपयाला. कोणतेही साठ रुपयाला आहे. मिरची
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला मिरची आहे. आणि हे बघा हे लोणचे आहेत इकडे. हा लोणच्याचा स्टॉल आहे. नमस्कार दादा, श्रेयस लोणचे. किती प्रकारचे लोणचे आहेत?
हा चोवीस.
चोवीस. अच्छा, चोवीस प्रकारचे लोणचे आहेत त्यांच्याकडे.
सगळे आहे, करवंद, आंबा, मिरची मिक्स आहे.
सगळं लोणचं मिळणार आपल्याला यांच्याकडे. लसूण पासून आंबा, ती खारी कैरी आहे, अख्खा आवळा आहे.
गोडमध्ये आहे, कैरी आहे, खारातली आवळा आहे.
हा आहे उषा वहिनी मसाले. हे बघा, हे उषा वहिनी मसाले. यांच्याकडे आपण शेंगदाण्याची चटणी बघूया. कशी आहे रे दादा चटणी?
पंचावन्न रुपये शंभर ग्राम.
पंचावन्न रुपये शंभर ग्राम. आणि ही
ही तिळकुट आहे.
कशी तिळकुटची?
पंचावन्न रुपये शंभर ग्राम.
हा, पंचावन्न रुपये शंभर ग्राम.
पंचावन्न रुपये शंभर ग्राम. हे पण पंचावन्न रुपये शंभर.
ही पण पंचावन्न रुपये शंभर ग्राम.
सहा महिने राहील, मध्ये नाही ठेवायचं.
आणि हा बघा, हा मालवणी भाजका मसाला. हा कसा आहे मालवणी भाजका मसाला?
एकशे सत्तर रुपये पाव.
एकशे सत्तर रुपये पाव. आणि हा कुठला मसाला आहे? कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. कसा आहे हा?
हा एकशे पस्तीस रुपये पाव.
एकशे पस्तीस रुपये पाव.
हे मग भाजी नाही तर.
ब्राह्मणी गोडा मसाला हा कसा आहे?
हा पंच्याऐंशी रुपये शंभर ग्राम.
पंच्याऐंशी रुपये शंभर ग्राम.
शंभर ग्राम. दोनशे दहा रुपये पाव.
दोनशे दहा रुपये पाव. इकडे बघा ही पीठ आहेत. नमस्कार, ही मालवणी पीठ आहे. ही अर्धा किलो कितीला आहे? सत्तर रुपयाला अर्धा किलो आहे. हे साठ रुपयाला अर्धा किलो आहे.
सेम आहेत. हे आंबोळी पीठ आहे साठ रुपयाला अर्धा किलो. हा कुळीत पीठ आहे, हा साठ रुपयाला आहे, दोनशे ग्राम आहे. हा मसाला कुळीत पीठ आहे, सत्तर रुपयाला दोनशे ग्राम आहे. तसे लाल पोहे आहेत, उकडा तांदूळ आहे, सत्तर रुपयाला पॅकेट येते. हे बघा समोर आहे देवगड पेस्ट कंट्रोलचा स्टॉल आहे.
या बघा, सावंतवाडीची लाकडी खेळणी बघा, शोकेस पीस बघा, पोलपाट लाटणी बघा, चॉपिंग बोर्ड बघा, मसाल्याचे डबे बघा, चपातीचे डबे बघा, चटई गादी बघा, चटई गादी, टेबल विळी बघा, हजार रुपये, बाराशे रुपये, सोळाशे रुपये,
हे बघा हा देवगड पेस्ट कंट्रोलचा स्टॉल आहे. सिंगल माणसासाठी चांगली आहे ना. कशी आहे दादा ही? हजार, बाराशे, सोळाशे, ही दोन हजार आणि पंचवीसशे.
दोन हजार, पंचवीसशे, हे तीनशे रुपये ते पाचशे रुपये.
आणि कोणता लाकूड आहे?
हे पोलपाट आहेत ते शीसमच्या लाकडाचे आहेत, वन पीस मध्ये येणार हजार रुपये, हजार, बाराशे, चौदाशे, सोळाशे.
शिसमचा लाकूड आहे. हजार रुपयाला. अच्छा, हजार, बाराशे, चौदाशे, सोळाशे.
हे चॉपिंग बोर्ड देखील शीसमचे आहेत आपल्याकडे, शीसमचे ओरिजिनल शीसम.
शिसमचे आहेत ना? कितीला आहे?
हे पाचशे, सातशे, आठशे.
पाचशे, सातशे, आठशे.
हे लाटणी ते पण शीसमचे आहेत आपल्याकडे, हे अडीचशे रुपये, दोनशे रुपये.
हे पण शिसमचे आहेत. हे कितीला आहेत? अडीचशे, दोनशे.
हे चमचे आहेत ते सागाचे, हा हे सागाचे, हे शंभर रुपयाला आहेत.
सागाचे चमचे आहेत. हे कितीला आहेत? शंभर रुपयाला आहे.
तर हे मसाजर आहेत,
अच्छा, हे मसाजर हे कितीला आहेत?
हे अडीचशे रुपये. हे नीमचे कंगवे आहेत, लेडीज साठी बनवलेले असतात,
अडीचशे रुपये. अच्छा, हे नीमचे कंगवे कितीला?
हा ते शंभर रुपये.
शंभर रुपयाला. आणि विळी
या हा ही प्ला- ही जी आहे ओट्याला लावायची खवणी आहे, विळी पण आहे आपल्याकडे, ही पाचशे रुपयाला आहे, ती नऊशे रुपयाला आहे.
कितीला आहे? अच्छा, पाचशे रुपये आणि नऊशे रुपये.
ही टेबल विळी देखील आहे,
अच्छा,
ही रेग्युलर विळी आहे,
ही कशी आहे मोठी?
हा ही साडे नऊशे रुपये.
साडे नऊशे,
याच्यापेक्षा लहान साईज आहे ती साडेसहाशे रुपयाची आहे.
साडेसहाशे लहान साईज.
आणि ही टेबल विळी आहे,
ही टेबल विळी
टेबल विथ विळी, ही तीन हजारची आहे, सागाची आहे.
ही कितीला आहे टेबल विळी? तीन हजार रुपये. ती सागाची आहे.
फोन आहे तो चालू आहे तो.
हे बघा फोन आहेत, भरपूर प्रोडक्ट आहे यांच्याकडे लाकडामध्ये.
बँक आहे, चपातीचे डबे आहेत, ड्रायफ्रूट बॉक्स आहेत.
आणि सगळे बघा चपातीचे डब्बे आहेत, मनी बँक आहेत.
बघा हे मसाल्याचे डबे पण आहेत आपले, हे नऊशे रुपये, नऊशे.
मसाल्याच्या डब्याची काय प्राइस आहे स्टार्टिंग? नऊशे रुपये. आणि चपातीचा डब्बा कसा आहे?
हा मोठा आहे तो सोळाशे, लहान आहे तो अकराशे.
सोळाशे आणि तो लहान आहे तो अकराशे.
चेस बोर्ड पण आहे.
छान, चला धन्यवाद.
या या घड्याळ दोन हजार रुपये, दोन हजार रुपये घड्याळ.
अच्छा, घड्याळ दोन हजार रुपये. आणि हे बघा, हे ज्वेलरीचा स्टॉल आहे.
खरंच आहे मॅडम, मला मी
ताई कसे ते रिंग?
सहाला फोन येतो,
दोनशेला जोडी चार जोडी घेतल्या
दोनशेला जोडी.
फोन घ्यायला आमच्या घरात सगळी दाखवून
तरी मी तुला साडेपाचशे.
आणि हे छोटेवाले ताई?
छोटे अ, शंभरला आहे.
हे शंभरला आहेत.
हे मायक्रो पॉलिश आहे, काळे वगैरे पडणार नाही.
अच्छा, हे मायक्रो पॉलिश आहेत काय? ओके, हे मायक्रो पॉलिश मध्ये हे बघा, हा सुंदर आहे ना. हे कसं आहे?
साडेसहाशे.
साडेसहाशे.
अडीचशेला
हे बघा, हे रेड आहे.
हे दाखव हे.
आणि रेड मध्ये
हे एट फिफ्टीला आहे.
साडेआठशे.
एकदा घेतलं ना पन्नास वर्ष
अडीचशेला येतो, अडीचशे. दोनच पीस
दोन सेम आहे.
हे बघा, हे अडीचशेला आहे.
बनवतच नाही, बनवत नाही, कसं आहे ते जोरात लागणारी वस्तू.
छान ना.
हे प्युअर कॉपर आहे मॅडम. तुम्ही वापरा का बघा, मग लक्षात करेल मला.
दोन
तुमचा नंबर देऊन ठेवा ना, मग लागला तर कधी आम्ही
घ्या ना.
फक्त स्प्रे वापरताना पाण्यामध्ये आंघोळ वगैरे केली
हा कसा आहे पूर्ण कान?
छान साडेसातशे
तरी चालेल, काय प्रॉब्लेम
साडेसहाशेला जोडी आहे ना?
जोडी जोडी.
अजून परत जत्रा लागते आहे अजून देवीच्या वेळेला लागते ना शिवसेना.
कसं वाटतंय पण कसं वाटतंय हे?
अजून काय थोडं वेगळं असं?
तुला चांगलं वाटतं.
जत्रेला
नाही.
हे पिंक आहे. साईज साईज बरोबर आहे.
दोन मस्त आहेत.
इथून घालून अडकवायचं.
हे काय रेड हे बघ.
हे कसं आहे हो?
नाही, हे तुझा हे आहे.
साडेआठशे.
साडेआठशे. अच्छा, हे साडेआठशे.
हे पण पिंक वाटतं.
नाही, हे वरचं बघ, रेडीच वाटतंय ना, की पिंकच आहे?
हो, दोन्ही का हे काढून बघ ना, काढून बघ,
हे बघा,
नाही, पण ते
अशी लावून बघ.
छान आहे. दोन कलर आहे, हिरवा आणि रेड आहे.
आपलं आयुर्वेदिक आहे गुडघेदुखी, कंबर, पाठ, सांध्यासाठी.
मंगळसूत्र पण आहे बघा. हे सगळे मायक्रो पॉलिश आहेत ना?
अजून आम्ही सहा दिवस आहे, कळेल तुम्हाला लगेच.
ही कशी माळ आहे?
साडेसातशे.
अजून सहा दिवस आहे, कळेल.
साडेसातशे.
तुम्ही आता पाण्यात वापरा रोज, म्हणजे कळेल.
आणि हे बघा हे. आणि हे कशी आहे जोडी?
खराब व्हायला लगेच होते, लक्षात ठेवा. जी चांगली वस्तू तुम्ही किती
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपयाला आहे.
पाण्यात घाला.
नमस्कार, एक मिनिट हा.
नमस्कार.
हे बघा, साई वातनाशम तेल आणि मान पाठ कमरेच्या मणक्याच्या दुखण्यावर व जखडलेल्या खांदा.
चार दिवसात फरक नाही तर पैसे परत.
हे बघा, चार दिवसात जर फरक नाही पडला तर पैसे वापस. छोटी बॉटल कशी आहे?
हे पन्नास एम एल दोनशेला आहे, शंभर एम एल तीनशेला आहे
अच्छा, दोनशे, तीनशे आणि बाराशे अर्धा लिटरची.
आणि बाराशे, अर्धा लिटर बाराशे.
पापडचं आहे बघा, इकडे पापडचं आहे. त्या साईडला पण आहे बघा. हे सगळे आपल्या कुडाळचे सुप्रसिद्ध आदिती फूड्स. अच्छा, हे कुडाळवरनं आलेत. डाएट चिवडा कसा आहे हा?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला हा, पन्नास. आणि एक आहे आगळ कसं आहे?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये. अर्धा आहे का एक आहे? एक लिटर. आणि कोकम कसं आहे दादा?
कोकम पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो. आणि चिंच?
चिंच दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. चालेल. नमस्कार. हा, तुम्ही फोन करत नाही, काय नाही आणि सांगत नाही मला. हे मला नंतर एक आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं म्हणजे आपल्याला एक कमेंट केली होती की मुलुंड ईस्टला भरली आहे जत्रा, तेव्हा मी आलो. एक फोन तर करायचा मला, सांगायचं तरी की अक्षय लागलाय म्हणून ये तू. आज आपल्याला वेळ झाला ना इकडे कव्हर करायला. मग शेवटची तारीख तेवीस आहे ना?
तेवीस तारीख आहे.
कसं आहे काजा?
माझ्या पन्नास रुपये.
पन्नास रुपये. अच्छा, लाडू कुठले कुठले आपल्याकडे?
लाडू आहे, डिंकाचे लाडू आहे, मेथीचे लाडू आहे, शेंगदाणा कुटाचे लाडू आहे, शेंगदाणा कुटाचे लाडू आहे.
डिंक, मेथी, शेंगदाणे कुटाचे. हा, शेंगदाणे कुटाचे लाडू आहेत. कसा आहे डब्बा पूर्ण?
हा दीडशे रुपये आहे डबा.
दीडशे रुपयाला डब्बा. किती आहे याच्यात?
पंचवीस लाडू आहे.
पंचवीस लाडू. आणि उकडे तांदळाचे आहेत ना?
तांदळाचे लाडू आहे, मुगाचे लाडू आहे.
मुगाचे लाडू आहेत. तांदळाचे कसे लाडू आहेत?
तांदळाचा पंधरा रुपये एक आहे, शंभरला सात लाडू आहे.
शंभरला सात, पंधराला एक. आणि डिंकाचे कसे आहेत?
डिंकाचा वीस रुपये एक.
वीस रुपये एक आहे.
हा मेथीचा पंधरा रुपये एक आहे.
पंधरा रुपये एक आहे.
हा हा दहा रुपये एक.
तो दहा रुपयाला एक आहे. तो कुठला आहे?
शेंगदाणा कुटाचा लाडू.
शेंगदाणे कुटाचा लाडू.
हे बघा, हे पण पापडचंच आहे सगळं. आणि या साईडला पण हे बघा सगळे लोणचे आहेत. आणि इकडे आपण हे बघा हा आहे मालवण कट्टा हॉटेल. हा मालवण कट्टा आहे. तर आपण आता इकडे बघणार आहे मालवण कट्ट्यामध्ये काय काय बघायला मिळते आपल्याला. जसे की हे लॉलीपॉप आहे, हे बघा ही चिकन थाळी आहे, ही एक थाळी आहे, ही सुरमई बघू शक-, सुरमई को कुठली ही फिश आहे, कुठली फिश आहे ही?
रावस आहे.
अच्छा रावस आहे. कसं आहे रावस हा?
रावस हा पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला. आणि हे ताट कसं आहे?
मटन थाली साडेतीनशे.
मटन, अच्छा मटन थाळी साडेतीनशे, कोल्हापुरी मटन थाळी.
कोल्हापुरी मटन थाली साडेतीनशे.
आणि चिकन थाळी कशी आहे?
चिकन थाली अडीचशे.
ही अडीचशे चिकन थाळी. ही कुठली थाळी आहे?
हे कोंबडी वडे दोनशे सत्तर.
अच्छा दोनशे रुपयाला कोंबडी वडे. ओके ओके, दोनशे सत्तर रुपयाला कोंबडी वडे.
दोनशे सत्तर.
आणि प्रॉन्स बिर्याणी कितीला?
प्रॉन्स बिर्याणी टू फिफ्टीला.
कितीला?
Two fifty.
Two fifty. ह्याच्यात काय?
तर पाया सूप.
पाया सूप. ओके, सगळ्यांचा आवडतो.
तुम्ही येऊन गेलेत ना?
हो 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 हो. पाया सूप कसं आहे? पाया सूप कसं आहे?
पाया सूप दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपये.
एक नंबर, जबरदस्त.
जबरदस्त. हा पाया सूप, ही सोलकडी आणि हे सगळे खिमा आहेत ना?
हे वजडी आहे बकऱ्याची.
अच्छा, ही वजडी आहे बकऱ्याची, चिकन किमा, जवळा आणि ही कलेजी.
चिकन किमा, जवळा, कलेजी.
आणि कसं आहे घेतलं तर पावा बरोबर किती?
तीस रुपये. तीस रुपये.
तीस रुपयाला.
हे उकडीचे मोदक
अ, मोदकची साईज बघा कितीला आहे?
थर्टी फायला, पस्तीस रुपयाला.
पस्तीस रुपयाला एक.
चिकन पॅटीस चाळीसला एक.
चिकन पॅटीस कसं आहे? चाळीसला एक.
आणि आंबोळी आणि लोणी डोसा.
अच्छा, आंबोळी आणि लोणी डोसा. छान, चला धन्यवाद. अक्षय, अक्षय कांबळे. कोणी मेसेज केला होता मला?
माझ्या आईने मेसेज.
हा बघा, हा आहे सागर किनारा. सागर किनारा, नमस्कार. हा जवळा आहे, ही कलेजी आहे. आणि कुठल्या किमा आहे चिकन? बरं. अच्छा, ही वजली आहे आणि ही मटन किमा आहे. चांगला सेटअप केलाय. बसायची पण अरेंजमेंट बघू शकतोय बघा, बसायची पण अरेंजमेंट मस्त केली आहे. इथं आहे वडे प्लेट सत्तर रुपये, कोंबडी वडे हे दोनशे रुपयाला आहे आणि चिकन थाळी ती अडीचशे रुपयाला आहे. बांगडा फ्राय बघा, सुरमई आहे, ही सुरमई थाळी चारशे रुपयाला आहे आणि उसळ वडे ती एकशे ऐंशी रुपयाला आहे. भाकरी घेतली तांदळाची एक तीस रुपयाला. हे सगळे ते पाव आहेत, किमा पाव तीस तीस रुपयालाच आहे ते पण. हो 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 हो, हा समोर आहे बघा मातीचा स्टॉल आहे. हे बघा, या मातीचा स्टॉलला आपण व्हिजिट देऊया. हे कसं आहे रे बाबा? काय बोलतोय, कितीला आहे? साडेपाचशे.
आणि भांड्यांमध्ये काय प्राइस असते?
भांड्यांमध्ये अडीचशे पासून साडेबाराशे साडेबाराशे.
अडीचशे पासून ते साडेबाराशे पर्यंत आहे. आणि हे दिव्यांमध्ये
हे आता नवीन डिफ्युजर्स आणले.
कितीला असते ते?
सो हे टू टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे, ते ट्वेल्व फिफ्टीपर्यंत ट्वेल्व फिफ्टीपर्यंत.
अच्छा, दोनशे रुपये स्टार्टिंग आहे. ते किती? साडेबाराशे लास्ट प्राइस आहे.
हे तुम्ही बघू शकता, आता प्रकाश चांगला असा बाहेर पडतो.
हे बघा, हे पण मस्त आहे, छोटे छोटे, चांगला मस्त स्टॉल आहे, छान. छान. बाजूलाही मुखवाचाच आहे. हा हा मुखवाचा आहे, हा खेळणीचा आहे. ही गर्दी बघा. आणि त्या साईडला बालनगरी आहे. आणि इकडे जो स्टॉल आपण बघतोय, वैभव लक्ष्मी महिला बचत गटांचा आपण स्टॉल आहे. इकडे बघा, हे आता काय था हे कुठले आहे? अं, मेथीचे आहेत का हे? मग वड्याचे आहेत काय आहे?
ज्वारीचे, ज्वारीचे.
ज्वारीचे.
हुरडा, हुरडा, कच्ची ज्वारी असते ना.
अच्छा अच्छा, त्याचा उर्दा कसं आहे प्लेट?
ते सत्तर रुपयाला एक आहे.
सत्तरला एक.
खरडा आणि दही आहे.
अच्छा, त्यासोबत खरडा आणि दही येणार. हा सगळा व्हेज स्टॉल आहे हा इकडे. हे बघा, हे वांग्याचं आहे, हे आळूवडीचं आहे, ते भरलेले भेंडी आहे, कारले आहे, फ्लावर आहे आणि हा हे बघा पिठले आहे. हे सगळं व्हेज आहे या साईडला. या साईडला जो स्टॉल बघतो हॉटेल पारिजात. आणि या साईडला हे सगळं नूडल्स आहेत, राईस आहेत. हे बघा, हे पण आपले ओळखी काय बोलतात. अरे वा, मस्त सेटअप चांगला केलाय, छान.
हो.
मालवणी व्हेज थाळी दीडशे आणि मालवणी बांगडा थाळी दोनशे, मालवणी चिकन थाळी अडीचशे आणि मालवणी सुरमई थाळी किती?
हो. चिकन थाळी, सुरमई, हा पापलेट थाळी आहे.
साडेतीनशे. आणि पापलेट थाळी घेतली तर साडेतीनशे.
सगळं अजून व्हरायटी आहेत.
चांगलं आहे, चांगलं आहे. अजून व्हरायटी आहे पण ते लावायचे बाकी आहेत.
खेकडा मसाला वगैरे सर्व आहे.
आणि बसण्याची अरेंजमेंट आहे ना?
हो, बसायची आहे.
अच्छा, हे गुलाबजाम कसे आहेत?
दहा रुपयाला एक आहे.
दहा रुपयाला एक. आणि कशी बॉटल आहे?
कढी आहे. शंभर रुपयाची.
शंभर आणि साठ. हे बघा, कोलंबी पाव तीस रुपये, मटन किमा पाव चाळीस आणि वीस, आणि बाकी ते तीस तीस रुपये. हे बघा, हे असा सेटअप आहे. त्या साईडला पण हे बघा खरवस आहे. हे बघा, इकडे पण खरवसच आहे. कसा आहे खरवस?
शंभर रुपयाला आहे, एकशे वीस.
एकशे वीस गुळाचा आणि शंभर साखरेचा. अच्छा, हे सगळं फ्रेंच फ्राईज, पिझ्झा. हे बघा, चांगले स्टॉल आहेत हा. हे बघा, इथे किचन आहे. तिकडे शंभर शंभर रुपयाला सेल लागलाय खेळणीचा. या साईडला पण हे बघा काय इकडे मुंबई स्प्रिंग रोल. अच्छा, स्प्रिंग रोल आहे. हे समोसे आहेत ना? चिकन आहेत काय?
पनीर आहे.
पनीर आहेत. कितीला आहेत?
शंभरला चार.
शंभरला चार. आणि हे काय आहेत?
चायनीज.
चायनीज आहे. हे कसे आहेत?
शंभरला तीन.
शंभरला तीन. अच्छा, बटाटे ते शंभरला तीन. अच्छा, चिकनचे पण असतात काय? ते पण शंभरला तीन. बापरे, इकडे गर्दी बघा, गर्दी बघा. आता ही गर्दी बघा.
हे बघा, गर्दी जबरदस्त आहे हा इकडे. हे लास्ट आहे, एंड आहे. या साईडला सेल पण आहे बघा. इकडे मसाला पापड आहे सकता. हे बघा, पॉपकॉर्नचा स्टॉल आहे या साईडला पण. ही आईस्क्रीम पण मस्त लागते हा. पण आता नाही खाऊ शकत, उगाच त्रास होईल. कितीला आहे? पन्नास रुपयाला आहे. हे बघा, पन्नास रुपयाला आईस्क्रीम आहे. हे चायनीजचं आहे. आणि हे बघा, इकडे एक बालनगरी आहे. हे बघा, ही बालनगरी आहे या साईडला. ही बालनगरी आपण बघू शकतो. त्या साईडला पुण्याची मस्तानी आहे. समोर आहे बघा, बर्गर आहेत, खेळण्याचं आहे. इकडे पण चाट कॉर्नर आहे. रगडा पॅटीस साठ रुपयाला आहे, शेवपुरी साठ रुपयाला आहे, भेलपुरी साठ रुपयाला आहे, दहीपुरी ऐंशी रुपयाला आहे, पाणीपुरी पन्नास रुपयाला आहे. हे असं एकदम हे बघा, हे स्टॉल आहेत असे वेगवेगळे आणि गर्दी जबरदस्त आहे हा. हे बघा, गर्दी चांगलीच आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.